खाली खाली का, का। का। या गटासाठी बाजीराव रोड वर एका तरुणाचा जो खून झालेला आहे त्या खुनाची प्राथमिक माहिती अशी मिळून आहे हा तरुणांमधला जो पूर्वाचा त्यांचा मधला वाद होता त्या वादामधन ही झालेली घटना आहे आम्ही आता तपास सुरू केलेला आहे इथे फिर्याद घेण्याचं काम सुरू केलेलं आहे जसं आपण बघू शकतो फॉरेन्सिकच्या लोकांनी पण फॉरेन्सिक एव्हिडन्सेस जमा करण्याचे काम सुरू केलेलं आहे आरोपींना पकडण्यासाठी पा, टीम पाठवलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे अजून असं काही प्राथमिक माहिती मिळाली नाही आहे फक्त प्राथमिक माहिती एवढीच आहे की या तरुणांमध्ये पहिल्या वर्ष वाद होता त्या वादांच्या मुळे ही घटना घडलेली आहे आता हे काय टोळी आहे किंवा यांच्यावर पहिलेचे गुन्हे आहेत जर आपण बघू शकतो हा जो मयत होता याच्यावर काय पूर्व गुन्हे नव्हते प्राथमिक माहिती अशी मिळत आहे पुढील आम्ही अजून तपास करत आहे की कोणी मारला आहे कोणी काय कशामध्ये इम्बॉल्ड आहे का रोडीचा प्राथमिक असा काही संबंध याच्यात दिसून येत नाही आहे सर आरोपी नेमके कोण त्यांची नावं समोर आली का त्यांनी नेमकं कशामुळे मारलं हत्यार कुठली वापर आरोपींचा शोध घेणं अजून पण चालू आहे आमची टीम आम्ही पाठवलेल्या आहेत लवकरात लवकर आम्ही काय वाद झाला होता यांचा पूर्वीचा वाद आता तपासामध्ये आपल्याला कळेल की नक्की काय वाद होता त्याच्यामध्ये एवढंच कळत हा छोटा मोठा होणारे जे वाद आहे त्या वादावर हा खून आहे असं एकदम कन्सिडर्ड म्हणजे सराईत आरोपी जसं मोडस करतात तसं काही प्रकार नाही आहे इथे बाईक वर आल्यानंतर मग इथे वाद झाल्यानंतर मग कोयतानी आणि खुकरीने असं मारलेले दिसत आहे सर हत्यार देखील घटनास्थळी आहे ते तरुण किती जण होते हल्ला करणारे गाडीवरती आले होते का याची काही माहिती मिळू शकले जी गाडीवर आले होते दोन ते तीन तरुण आहे अशी प्राथमिक माहिती मिळेल तपासामध्ये आपल्याला नक्कीच कळेल मॅडम अल्पवीन आहे ठीक आहे थँक्यू थँक्यू